नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूबमध्ये नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तुम्ही जर माझे पहिलेपासून सबस्क्रायबर असाल आणि नसेल केलं असेल तर आता करून टाका. आणि तर तुम्हाला माहिती असेल की किटी पार्टीचे माझे फार व्हायचे, मला सगळे म्हणायचे की तुझी kittyparty फार छान होते म्हणून. आज खूप दिवसांनी मी किटी पार्टीला जाणार आहे, सगळ्यांसोबत भेटू, गप्पा मारू. मी सध्या नाईट ड्रेसमध्ये शूट करते आहे कारण मी अजून तयार नाही झालेली आहे. मी तयार होते त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. सो चला किटी पार्टीला जाऊया. जर तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला आज सगळ्यांचीच ओळख होईल हळूहळू. बघू तिथे गेल्यानंतर किती शूट होतो, कारण खूप दिवसानंतर करते तर मला पण थोडंसं ऑकवर्ड होत आहे, पण ठीक आहे. चला किटी पार्टीला जाऊ, पहिले तयार हो.
अर्धा मिनिटच ठेवायला पाहिजे होतं.
अर्धा मिनिटच ठेवा.
खूप
कशाबद्दल आहे पहिले ते सांग.
Happy doctors day.
हो, हॅपी डॉक्टर्स डे.
बरं, हॅपी फ्रेंडशिप डे.
नाही, फ्रेंडशिप डे पण आणि डॉक्टर्स डे पण.
Happy doctors day. Thank you. Happy doctors day.
Oh, thank you, thank you, thank you. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Happy doctors day and happy friendship day.
Happy सगळ्यांना फ्लावर्स दिल्यानंतर खूप फनी गेम खेळला, खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. त्यानंतर या दोघीची त्या दिवशी किटी होती, म्हणजे या दोघींनी अरेंज केलेली होती. गेम खेळल्यानंतर सगळ्यांना फार भूक लागली होती, तर ढोकळ्यांनी सगळ्यात पहिले सुरुवात केली. थालीपीठ A1 होतं. त्यानंतर एक गोड पोळी पण होती, त्याचं शूट करायला मी विसरली. आणि टाईम फॉर सम फोटोज. फायनली माझी kittyparty झाली. तुम्ही बघितलं, त्यांनी डॉक्टर्स डेचे फ्लावर्स दिले आणि मला तर खूप सारे भेटले, तर मी घेऊन आली खूप सारे घरी. आणि काही मॅडमनी पण मला देऊन टाकले की म्हणजे काही मॅडमनी दिले की ठीक आहे घे, तुला आवडतं तर तू घेऊन घे असं म्हणून. सो मी घेऊन आले घरी आणि फ्रेश वाटतं त्याच्यानी. सो खूप मजा आली. खूप दिवसानंतर असं वाटलं की kittyparty खूप एन्जॉय केली मी. मध्यंतरी काही खूप मोठा ब्रेक झाला होता, मी जात नव्हती वगैरे. आणि खूप छान खाल्लो पिल्लो, मजा मस्ती केली. गेम तर एकदम फनी होता, खेळला, सगळ्यांनी खूप हसले आणि त्यानंतर निघालो. सो असा व्लॉग होता स्पेशली किटी पार्टीचा. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नव्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye, take care.